हा नांदेडचा आहे हुजूर साहब गुरुद्वारा, फार प्राचीन जुना गुरुद्वारा आहे आणि गुरु गोविंद सिंगांची समाधी त्या ठिकाणी आहे. शेवटचे गुरु शीख समाजाचे हे गुरु गोविंद सिंगजी राहिले. त्यानंतर गुरु ग्रंथ साहेबांनाच त्या ठिकाणी गुरु मानून नंतर आपला कल्पना आहे की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या गुरुद्वारा संदर्भामध्ये 300 वर्ष गुरु ग्रंथ साहेबांना पूर्ण झाल्यानंतर तिथे मोठा सोहळा हा नांदेडला संपन्न झाला. अध्यक्ष महोदय, या गुरुद्वारामध्ये जागतिक स्तरावरून बरेचसे लोक दरवर्षी दर्शनाला येतात आणि खूप मोठी म्हणजे अमृतसर नंतर नांदेडचा हा गुरुद्वारा फार प्रख्यात आहे. शीख समाजाच्या भावनेचा प्रश्न आहे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर लोक त्या ठिकाणी केवळ दर्शनासाठी येतात. सन्मान्य राधाकृष्ण विखेंना कल्पना, ज्याप्रमाणे शिर्डीचं महात्म्य आहे त्याच पद्धतीने या गुरुद्वाराचे महत्व संपूर्ण जागतिक पातळीवर आहे. मुद्दा असा आहे, हा कायदा राज्य शासनाचा ऍक्ट आहे. हा ऍक्ट फार जुना आहे आणि हा ऍक्ट अमेंड करण्यासंदर्भामध्ये मध्यंतर ऍक्टमध्ये अशा त्रुटी होत्या की ज्यामुळे प्रशासकीय कारवाई करण्यासंदर्भामध्ये खूप प्रॉब्लेम्स मधल्या काळात निर्माण झाले. मग तो कायदा कसा असावा, ऍक्ट कसा असला पाहिजे आणि हा ऍक्ट नंतर करत असताना कोणाला सल्ला घेतला पाहिजे. शीख धर्मियांचे स्वतःचे काही भावना आहेत, गुरुद्वारा संदर्भातली जी काही पवित्र भावना सर्वांची आहे त्यामध्ये कुठल्या अन्य राजकीय त्याच्यामध्ये कुठला लवलेश न येता हा सगळा व्यवस्थितपणे कारभार चालला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. मग काय झालं की हे नेमकं कसं केलं पाहिजे, आपल्याला कल्पना असेल या राज्याचे आपले विधी व न्याय विभागाचे सचिव न्यायमूर्ती शेवटी नंतर जस्टिस झाले ते भाटिया साहेब, आता नाही कालवर्ष झाले ते मध्यंतरीच्या काळामध्ये, त्यांनी हा संपूर्ण ऍक्टचा चांगला अभ्यास केला. त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर काही सदस्यांच्या माध्यमातून एक समिती राज्य शासनाने नियुक्त केली आणि जस्टिस भाटिया यांनी हा सगळा ड्राफ्ट तयार केला. या ड्राफ्टमध्ये निवडणुका आहेत, काही प्रमाणामध्ये नियुक्त्या आहेत. मला मुद्दाम ते एक्झॅक्ट आकडेवारी माझ्याकडे नाही, परंतु त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामधले काही नियुक्त्या आहेत, संभाजीनगरमधल्या आहेत, मुंबई शहर उपनगरच्या आहेत, ठाणे व नवी मुंबई आहे, पुणे जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, नागपूर जिल्हा आहे आणि शासनाच्या माध्यमातून नामनिर्देशित करण्याच्या 4 सदस्यांच्या सुद्धा त्यामध्ये मग शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी अमृतसर यांचा एक प्रतिनिधी, राज्य शासनाचे नॉमिनेट करण्याचे 2 प्रतिनिधी आणि संबंधित जिल्हाधिकारी असे त्यात एक संरचना ही त्यांनी सुचवली होती. या ऍक्ट संदर्भामध्ये परिषदेमध्ये हा विषय गेला असताना अनेकांनी हा विषय त्यावेळेस एकनाथराव खडसे फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये महसूल मंत्री होते, त्यावेळेस हा कायदा विधान परिषदेमध्ये आम्हाला पास करण्याकरता आला, त्यावेळेस सुद्धा सर्वांनी तिथे आक्षेप नोंदवले होते. हे सगळे जे भाटिया समितीने सुचवलेले पर्याय आहेत, या सगळ्या प्रत्येक म्हणजे शीख समाज हा महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये काही ना काही प्रमाणात आहे, तर सगळ्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळावं आणि हे त्याच्यामध्ये इलेक्शन आहे. मुद्दा असा आहे की इलेक्टेड बॉडी आहे आणि काही नॉमिनेटेड आहेत. नॉमिनेटेड संख्या कमी आहे, इलेक्टेड संख्या जास्त आहे. आता माझा मुद्दा एवढाच मर्यादित, हा प्रश्न इथे का आला? हा विषय यासाठी आलेला आहे की शासनाने कलम 11चा त्या ठिकाणी उपयोग करून इलेक्टेड नॉर्मल असं असलं पाहिजे की निवडून आलेल्या सदस्यामधून त्यांनी निवडावा आणि त्यांना जो वाटेल तो निवडावा, त्यांना जो अध्यक्ष नेमायचा असेल त्यांनी निवडावा, काय हरकत नाही आहे. शेवटी इलेक्शननी निवडून आले लोक आहेत. इथे मुद्दा असा आहे की त्यावेळेस निर्णय असा घेण्यात आला की ह्या सगळ्या इलेक्टेड लोकांमधून नॉमिनेट करायचा अध्यक्ष, ही चुकीचा आक्षेप यासाठी आहे. सेक्शन 11चा उपयोग जो चाललेला आहे तो इलेक्शन मधून नॉमिनेट करा, हे लोकांना मान्य नाहीये. शीख समाजाचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आमचा प्रतिनिधी कोण अध्यक्ष असावा या गुरुद्वारा बोर्डाचा, हे नॉमिनेट न करता आम्ही निवडून देऊ त्यातला जो निवडून आले लोक आहेत त्यातून निवडायचा अध्यक्ष, ही त्यांची सूचना होती. मला वाटतं विषय काही फार मोठा नाहीये. दुसरा विषय न्यायप्रविष्ट, आपण म्हणता की न्याय यासाठी न्यायप्रविष्ट आहे की त्यांचं म्हणणं हे बरखास्त काही नॉमिनेट बोर्ड आता सध्या जे आहे प्रशासकीय मंडळ आहे, त्यांचं म्हणणं हे रद्द करा, हे रद्द करा. भाटिया समितीने सांगितल्याप्रमाणे निवडणुका घ्या, नॉमिनेट करायची जी संख्या ती शासन नॉमिनेट करेलच. शासनाला म्हटलं पॉलिटिकली आम्हाला हा सोयीचा आणि तो सोयीचा, काही तक्रार जसं सरकार त्यामुळे करतात ते विषय तक्रार तो नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की या नियुक्त्यांमध्ये कुठलंही राजकारण, कारण शेवटी हा विषय धार्मिक भावनांचा विषय आहे, शीख समाजाच्या धार्मिक भावना इथे गुंतलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडे अनेक डेलिगेशन्स भेटली आहेत, मध्यंतरीच्या राष्ट्रीय पातळीवर पार्लमेंटपर्यंत हा विषय मध्यंतरीच्या काळात गेला होता. आमचं म्हणणं एवढंच आहे, हा अतिशय महत्वाचा आणि त्यांच्या भावनेचा प्रश्न आहे. याच्यामध्ये आधी कुठलाही त्याच्यामध्ये म्हणजे राजकीय याच्यामध्ये काहीच प्रश्नच उद्भवत नाही. आमचं म्हणणं की नॉमिनेशनची जी तुमचं जे विचार चाललेला आहे की मोना ऍक्ट सेक्शन 11 जो वापरताय तो न वापरता निवडून आलेल्या प्रतिनिधीच्या मधून निवडून अध्यक्ष निवडावा, एवढीच त्यांची मागणी आहे. आणि आता जे प्रशासकीय मंडळ आहे ते बरखास्त करून इलेक्शन लावून टाका, नवीन ऍक्ट हा ताबडतोब अंमलात आणा, जो काय सूत्र न्यायमूर्ती भाटिया समितीने जो केलेला आहे तो अंमलात आणा आणि त्यानंतर इलेक्शन घ्या आणि इलेक्शन निवडून आलेल्या लोकांपैकी एक अध्यक्ष त्याला निवडून द्यावा. एवढे 2-3 प्रश्न महत्वाचे आहेत. त्या बाबतीमध्ये आणखी नेमकी भूमिका काय, नंबर 1. आणि हा विषय मंत्रिमंडळासमोर एक 8 दिवसाच्या आत काय काही नाही, सगळं रेडीच आहे, फाईल रेडी आहे. मागच्या सारखा फाईल अक्षरशः फक्त मंत्रिमंडळासमोर आणायचा विषय, मान्यता घ्यायची काय थोडेफार बदल तुम्हाला वाटतं करा, आमची काही तक्रार नाहीये, परंतु इलेक्टेड बॉडी व्हावी आणि इलेक्टेड बॉडीच्या माध्यमातून अध्यक्षाची निवड व्हावी, हा त्यातला एवढाच प्रश्न आहे.
नाही, अध्यक्ष महोदय, मी जे सांगितलंय की या प्रक्रियेमध्ये.